निमगाव या गावाच्या जवळ ऊसाच्या दोन ट्रॉल्या भरून एक ट्रॅक्टर yawalकडून भुसावळकडे जात होते. या ट्रॅक्टरच्या धडकेत एक 12 वर्षीय शालेय विद्यार्थी हा जागीच ठार झाला. हा apghat 20 december रोजी सायंकाळी घडला असून मयत बालकाला तातडीने yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले व ट्रॅक्टर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी ट्रॅक्टर चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. निमगाव तालुका yawal या गावाच्या जवळ भुसावळ रोडावर नयनसिंग खुपसिंग पाटील यांचे शेत आहे. या शेताजवळून yawalकडून भुसावळकडे दोन ट्रॉल्यामध्ये ऊस भरून ट्रॅक्टर क्रमांक MH 19 DV 2535 हे जात होते. दरम्यान या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीची धडक निमगाव या गावातील रहिवासी आनंद रघुनाथ सोनवणे वय 12 वर्ष या बालकाला लागली आणि त्यात तो जागीच ठार झाला. घटनास्थळावरून नागरिकांच्या मदतीने या बालकाला तातडीने yawal ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. या ठिकाणी डॉक्टरांनी तपासणी करून त्याला मृत घोषित केले. तेव्हा तातडीने पोलिसांना माहिती देण्यात आली आणि पोलिसांनी सदर ट्रॅक्टर ताब्यात घेतले आहे व ट्रॅक्टरचा चालक सोनू छोटू पारदे राहणार डोंडीकर तालुका चाळीसगाव याला देखील पोलिसांनी अटक केली आहे. सदर ट्रॅक्टर घटनास्थळावरून yawal police ठाण्यात आणण्यात आले आहे. तर या प्रकरणी किरण फकीरा कोळी यांच्या फिर्यादीवरून ट्रॅक्टर चालकाविरुद्ध अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार उमेश सानप करीत आहे. मयत बालकावर yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये डॉक्टर प्रशांत जावळे यांनी शवविच्छेदन केले आहे. या घटनेमुळे गावात शोककळा पसरली आहे. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. 2000च्या खरेदीवर टी शर्ट फ्री, 4000च्या खरेदीवर शूज फ्री आणि 5000च्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.